हिंगोलीत संकट चतुर्थीला भाविकांचा महापूर, विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी लाखोंची गर्दी. संकट चतुर्थी निमित्त हिंगोली शहरातील मोदकाचा पावणारा विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मंदिरात आज सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी उसळली. पहाटे 4 वाजल्यापासूनच भाविक रांगेत उभे राहून गणरायाचे दर्शन घेत होते. विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभरातून आलेल्या भाविकांनी उत्साहात दर्शन घेतले. दिवसभर मंदिर परिसरात भाविकांची रेलचेल सुरू होती. यावेळी शहरात ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोलीतील मोदकाचा विघ्नहर्ता चिंतामणी गणपती हा महाराष्ट्रभर प्रसिद्ध असून संकट चतुर्थीला येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी दाखल होतात. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.